श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बदनामी. गावाचं नाव होतं राणेवाडी. छोटं पण नावाजलेलं गाव. या गावात एक घर होतं, जिथे दररोज सकाळी शुभ्र रांगोळी काढली जायची. अंगणात तुळशी वृंदावनाला हार चढवला जायचा आणि घराच्या बाहेर लोक मानाने नमस्कार करत जायचे. पाटील वाडा. पाटील कुटुंब म्हणजे गावातील प्रतिष्ठेचं, शिस्तीचं आणि सच्चेपणाचं प्रतीक. घराचे प्रमुख होते भास्करराव पाटील. साधं राहणं, पण मजबूत विचार. गावातल्या शाळेपासून ते शेतकऱ्यांच्या सभा, ग्रामपंचायतीपासून ते लग्नकार्यापर्यंत भास्कररावांचं मत महत्त्वाचं मानलं जायचं. त्यांची पत्नी सुमती पाटील, मृदू बोलणारी, पण घरात सगळ्यांना घट्ट बांधून ठेवणारी स्त्री. एक मुलगा विक्रांत, शिकून गावातच शेती व्यवसायात मदत करणारा, नुकतंच लग्न झालेला. आणि एक मुलगी अंजली. अंजली म्हणजे घरातली जान. गावातल्या शाळेत दहावीपर्यंत शिकून ती आता तालुक्याच्या कॉलेजमध्ये BA करत होती. वय साधारण 20-21. गोरीपान, डोक्यावर नेहमी वेणी गुंफलेली, कपाळावर लहान टिकली. अभ्यासात चांगली, पण स्वप्नाळू आणि हळवं मन. विशेषतः प्रेमाविषयी तिची स्वतःची एक चित्रमय कल्पना होती. एखादा हिरो येईल आणि तिच्या आयुष्याला अर्थ देईल. घरात आजी-आजोबाही होते. आजीची खास साध होती, "अंजू पोरीच्या नशिबी काय असेल कुणास ठाऊक." आणि अंजली हसायची, "आजी, मी काही तुमच्यासारखं लग्नासाठी वाट बघत बसणार नाही. मी माझ्या मनानं लग्न करणार." त्या दिवशी सकाळी नेहमीसारखी गडबड होती. अंजली कॉलेजला जायला तयार होत होती. "आई, संध्याकाळी उशीर होईल, एक लेक्चर एक्स्ट्रा आहे." असं म्हणत ती पर्स खांद्यावर टाकत बाहेर पडली. "अगं थांब, डबा तरी घेऊन जा." सुमतीने तिच्या हातात स्टीलचा डबा दिला. 2 मिनिटांत अंजली दरवाजातून बाहेर पडली. रस्त्याच्या टोकाला एक जुनी हिरवीनिळी ऑटोरिक्षा उभी होती. रिक्षामध्ये बसलेला तरुण, मध्यम उंचीचा, थोडेसे लांब केस राखणारा, पण डोळ्यांत चमक असलेला. तो होता संतोष. "चलायचं का कॉलेजला?" त्याने हसून विचारलं. "हं, चला," अंजली म्हणाली. ती मागच्या सीटवर बसली आणि रिक्षा गावाच्या सीमेवरून तालुक्याच्या दिशेने धावू लागली. सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये अंजली आणि संतोष यांचं नुसतं भाडेवाहक एवढंच नातं होतं. पण दिवसागणिक त्या प्रवासात संवाद वाढत गेले. संतोष हा अगदी सहज बोलणारा होता. तो तिला कॉलेजच्या गप्पा विचारायचा, पुस्तकांविषयी बोलायचा आणि अधूनमधून एखादा फिल्मी डायलॉगही मारायचा. "कधी वाटतं, कॉलेजवाल्यांपेक्षा रस्त्यावर शिकलेली माणसं जास्त समजूतदार असतात," तो म्हणाला एक दिवस. अंजली हसली. "तुम्ही स्वतःला इतकं समजूतदार समजता का?" "नाही, पण तुला पाहिलं की वाटतं, शहाणी पोरगी आहे, पण भोळी आहेस. कोणावरही विश्वास ठेवशील असं वाटतं." त्या दिवशी अंजली थोडी गोंधळली. पण संतोषच्या बोलण्यात एक वेगळाच आत्मविश्वास होता. एक दिवस संतोषने रिक्षा थोडी लांबच्या रस्त्याने नेली. "तुझ्या कॉलेजकडे जाणारा मुख्य रस्ता बंद आहे," असं सांगून त्याने थोडासा वळसा घेतला. अंजलीला थोडंसं विचित्र वाटलं, पण ती काहीच बोलली नाही. रस्त्यावर एक गार वाऱ्याची झुळूक लागते तशी ती थोडी शांत झाली. संतोषने मग विचारलं, "तुला कुणावर खरं प्रेम झालं आहे का?" अंजली थोडी चकित झाली. "का?" साधा प्रश्न विचारला. "मला प्रेम वगैरेवर फारसा विश्वास नाही. किंवा कदाचित आहे," ती हळूच म्हणाली. संतोषने थोडा वेळ काहीच बोललं नाही. मग रिक्षा थांबवून तिला कॉलेजजवळ सोडलं. तिने उतरतानाही डोळ्यांत एक वेगळाच भाव होता. ते बोलणं तिच्या मनात थांबून गेलं होतं. घरी आल्यावर ती शांत होती. सुमतीने विचारलं, "काय झालं?" "काही नाही गं, जरा थकलेय," असं म्हणून ती खोलीत शिरली. पुढचे काही दिवस अंजलीची रिक्षातील चर्चा संतोषशी थोडी खोलवर जाऊ लागली. तो तिच्या आवडी विचारायचा. पुस्तकं, गाणी, स्वप्नं. एक दिवस अंजलीने म्हटलं, "माझं स्वप्न आहे, मी स्वतंत्र राहावं. कुणाच्या परवानगीशिवाय माझं आयुष्य जगावं." संतोषने विचारलं, "मी जर म्हणालो की आपण एकत्र राहू तर?" अंजली क्षणभर थांबली. "तुम्ही मजा करता आहात का?" "नाही गं, खरं विचारतोय." अंजलीचं मन डोलायला लागलं होतं. ती दिवसेंदिवस संतोषच्या बोलण्याला जास्त महत्त्व देऊ लागली होती. त्याचा गोड बोलण्याचा ढंग, तिची काळजी घेणं, सगळं तिला आकर्षित करत होतं. एक दिवस कॉलेजच्या आवारात त्याने थेट विचारलं, "अंजली, चल ना, आपल्याला कुणाचं ऐकायचं नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो. चल, आपलं घर बांधू, आपलं जग." तो क्षण अंजलीसाठी ठप्प झाल्यासारखा होता. डोळ्यांसमोर घर, आई-वडील, आजीचा चेहरा तरळला. पण दुसऱ्याच क्षणी संतोषचं बोलणं आठवलं, "तुझ्यावर प्रेम आहे माझं." ती गोंधळली होती. तिने नुसती मान हलवली आणि म्हणाली, "मला विचार करायला वेळ लागेल." त्या रात्री तिने बराच वेळ एकटीच झोपेत तळमळ केली. तिच्या मनात दोन बाजू लढत होत्या.
एक वडिलांची प्रतिष्ठा आणि दुसरी एक स्वप्न. गावात दिवाळीचं वातावरण होतं. रांगोळ्यांचे रंग, आकाशकंदिलांची झळाळी, साखरपुड्यांचा वास आणि फटाक्यांचे आवाज. प्रत्येक कोपऱ्यात आनंद पसरलेला होता. पण अंजलीच्या मनात मात्र शांतता नव्हती. तिच्या विचारांच्या दिव्यांमध्ये आता संतोष नावाचा एक उजेड सतत चमकत होता. शेवटच्या काही आठवड्यांत संतोषची आणि अंजलीची भेट अधिक वाढली होती. कॉलेजच्या रस्त्यावरून नुसती रिक्षा नाही, तर त्यांचे संवाद, गाणी, एकमेकांची काळजी हे सर्व एक नातं तयार करत होतं. अंजलीने आधी कधीच असं प्रेम अनुभवलं नव्हतं. त्याच्या एका "काळजी घे" म्हणण्यामागे तिला समजूत दिसायची. "तू खूप खास आहेस" म्हणण्यात तिचं स्वप्न आणि "तुझ्यासाठी काहीही करीन" या शब्दात तिचं भवितव्य. एकदा कॉलेज सुटल्यानंतर संतोषने तिला गावाच्या थोडं बाहेर असलेल्या एका मंदिराजवळ नेलं. तिथे फारसं कुणी नसतं. अंजली थोडी गोंधळली, पण त्याने शांतपणे तिचा हात हातात घेतला. "अंजली," तो म्हणाला, "माझं आयुष्य अगदी साधं आहे. माझ्या घरात काही दागिने नाहीत, बंगला नाही. पण माझं मन साफ आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, अगदी मनापासून. पण मला माहीत आहे, तुझ्या घराचं नाव, प्रतिष्ठा. मी काही त्याला तोड नाही." अंजली काही बोलली नाही. डोळ्यांत पाणी तरळलं. तो पुढे म्हणाला, "पण तूच सांग, प्रेम हे जाती, पाटीलपणा, स्टेटस यावर ठरतं का?" ती हळूच म्हणाली, "माझं मन म्हणतं तू योग्य आहेस. पण माझं कुटुंब, त्यांचा विरोध नक्की होईल." संतोषने एक क्षण डोळे मिटले आणि म्हणाला, "मग आपण पळून जाऊया. कोर्ट मॅरेज करूया. मग तुझ्या घरच्यांना वेळ लागेल, पण ते समजून घेतील." अंजलीला श्वास घ्यायचाही विसर पडला. ही कल्पना खूप धाडसी होती, पण तिच्या हृदयात एक वेगळाच ठोसा बसला होता. काही क्षण स्तब्धतेत गेले. "तू निर्णय घे," तो म्हणाला. "मी वाट पाहतो." त्या रात्री अंजली झोपली नाही. खोलीत अंधार होता, पण मनात विचारांचे फटाके फुटत होते. आई-वडिलांचा विश्वास, आजीचा माया भरलेला चेहरा, विक्रांतदादा, सगळं डोळ्यांसमोर होतं. पण मी खुश असायला हवं ना?
ती स्वतःशीच पुटपुटली. दुसऱ्या दिवशी सकाळी ती नेहमीसारखी तयार झाली. आईने विचारलं, "आज कॉलेज नाही ना?" "हो, पण लायब्ररीला जातेय, असाइनमेंट आहेत." असं म्हणून ती निघाली. संतोष रिक्षासह रस्त्यावर वाट पाहत होता. त्याच्याकडे पाहून अंजलीला भीती आणि उत्सुकता दोन्ही वाटत होती. रिक्षा तालुक्याच्या कोर्टाकडे निघाली. दोघंही शांत होते. बोलण्यातली गोडी जरा मागे पडली होती. आता गोष्ट खरी होती. कोर्टात पोहोचल्यावर त्यांनी एक-दोन वेळा ओळखीच्या वकिलांकडून मार्गदर्शन घेतलं. कागदपत्रं भरली गेली. अंजलीने जबाबदारीने सर्व वाचून सही केली. संतोषच्या डोळ्यांत चमक होती. त्यांचं प्रेम जिंकलं होतं. "आता आपण नवरा-बायको आहोत," तो म्हणाला. अंजली हलकेच हसली. पण हसण्यात थोडासा गोंधळ, थोडीशी भीती लपली होती. त्यांनी एका लहान लॉजमध्ये खोली घेतली. काही दिवस तिथे राहायचं ठरवलं. संतोषने तिला मिठीत घेतलं. "माझ्या आयुष्यात तूच पहिली आणि शेवटची," तो म्हणाला. त्या दिवशी संध्याकाळी पाटीलवाड्यात प्रचंड हल्लाकल्लोळ माजला होता. अंजली कुठं गेली? सुमती रडत होती. फोन लागत नाही. तिला कुठं पाठवलं होतं? विक्रांत संतापलेला. भास्करराव नुसते खोलीत चालत होते. त्यांच्या चेहऱ्यावर विचारांचे वणवे धावत होते. रात्रभर शोधाशोध झाली. पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली. कॉलेजला फोन लावला. मैत्रिणींना विचारलं. पण कुठंही अंजलीचं नावठाव नव्हतं. दुसऱ्या दिवशी एक फोन आला, "तुमच्या मुलीचं लग्न झालं आहे कोर्टात. ती संतोष नामक रिक्षाचालकासोबत आहे." भास्करराव थक्क झाले. त्यांच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. "त्या संतोषच्या घरी घेऊन चला," त्यांनी पोलिसांना सांगितलं. पोलीस, पाटील आणि विक्रांत त्या वाड्याच्या बाजूच्या झोपडपट्टीत पोहोचले. संतोषचं घर अतिशय साधं, कळकट. तिथं संतोषच्या आईनं उघड बोललं, "हो, लग्न झालंय अंजलीचं. आता ती आमची सून." भास्करराव थरथर कापले. "असं कसं?" विक्रांतने दात घट्ट आवळले. "बाबा, हे सगळं या संतोषने आखलेलं नाटक आहे. त्याचं भूतकाळ माहीत आहे मला. गावात त्याच्या नावानं वाईट गोष्टी ऐकल्या आहेत." भास्कररावांनी नुसतं एक वाक्य उच्चारलं, "ती माझी मुलगी नाही आता." विक्रांतला खूप राग आला होता. तो म्हणाला, "तिने आपली बदनामी केली आहे. साऱ्या गावात आपली मान खाली घातली आहे. आपल्या घराचं नाव बदनाम केलं आहे. आता या घरात तिचं नाव कधीही घेतलं जाणार नाही."
त्या रात्री अंजलीने जेव्हा बातमी ऐकली की तिचं कुटुंब तिच्याशी संबंध तोडत आहे, तेव्हा ती रडली. जोरजोरात रडली. संतोष जवळ आला, पण त्याच्या डोळ्यांत सहानुभूतीपेक्षा एक गर्व होता. "मी सांगितलं होतं ना, तुझ्या घरच्यांना काही समजणार नाही. त्यांनी तुला कधी समजलंय? " अंजली काहीच बोलली नाही. तिच्या प्रेमात आणि सत्यातला फरक तिला पहिल्यांदा जाणवला. पण तरीही ती स्वतःलाच समजावत राहिली, हा माझा निर्णय आहे. मी चुकले नाही. कोर्ट मॅरेजनंतरचा पहिला आठवडा अंजलीसाठी एका विचित्र स्वप्नासारखा होता. ती सतत स्वतःला समजावत होती, प्रेम केलं आहे तर त्याचा अंत वाईट असा नाही होणार. मी बरोबर आहे. पण आयुष्याच्या एका नव्या वळणावर, जिथे विश्वास आणि स्थैर्य हवं असतं, तिथे फक्त गोंधळ आणि अस्वस्थता अंजलीला मिळाली. संतोषने त्यांचं नव्याने सुरू झालेलं आयुष्य एका छोट्याशा खोलीत सुरू केलं. खोलीमध्ये एक जुना पलंग, अर्धवट तुटलेलं कौलाचं छप्पर आणि कोपऱ्यात धुराळी गादी. अंजलीसाठी हा एकदम नवा जग होता. तिने तोंडाला पदर लावून खोली पाहिली आणि विचार केला, हेच का ते माझं प्रेमाचं घर? पण ती काही बोलली नाही. स्वतःहून स्वयंपाकाला लागली. दूध नव्हतं, गॅस नव्हता, फक्त लाकडावरचा एक चुला होता. हे सगळं मी पार करू शकेन, कारण तो माझ्यासोबत आहे, तिने स्वतःलाच समजावलं. पहिल्या काही दिवसांत संतोष प्रेमाने वागला. ती जेवण करत असताना तिच्या शेजारी बसायचा, तिला बायको म्हणून हाक मारायचा आणि रात्री मिठीत घ्यायचा. पण हळूहळू त्याचा चेहरा वेगळा दिसू लागला. एका रात्री संतोष उशिरा घरी आला. त्याच्या अंगाला दारूचा घाण वास. अंजलीने विचारलं, "कुठं होता इतका वेळ? " त्याने तिला उचकीत उत्तर दिलं, "कामावर. तू बाई लोकं फार प्रश्न विचारता." तिला धक्का बसला. हे तिच्या प्रेमळ नवऱ्याचं पहिलं रूपांतर होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती भाजीसाठी बाहेर निघाली, तेव्हा शेजारच्या बाईने सांगितलं, "तुझा नवरा रात्री मीनाबाईच्या अड्ड्यावर होता गं. नेहमीच जातो." अंजलीला काहीच बोलता आलं नाही. ती थोडीशी चक्रावली. घरी येऊन त्याला विचारलं, "तू मीनाबाईकडे गेला होतास? " तो जोरात हसला, "तुला काय करायचंय? मी कुठं जाईन, कुणाशी बोलतो, तुझा काय संबंध?
तिला शांत राहणं भाग पडलं. पण ती आतून हलली होती. आता रोज संतोष उशिरा यायला लागला. बऱ्याचदा नशेतच घरी यायचा. कधी रागात, कधी हसत. त्याचे मूड्स दिवसेंदिवस बदलू लागले. एकदा रात्री अंजलीने त्याला जेवायला सांगितलं. त्याने ताट सरकवलं आणि ओरडला, "हे जेवण आहे का? माझ्या आईला इतका चांगला स्वयंपाक करता यायचा. तू काही शिकून आलीस का?" तिच्या डोळ्यांत पाणी आलं. "माफ कर, उद्या वेगळं करीन," ती म्हणाली. "माफ कर? रोज माफ कर म्हणालीस तर आयुष्य चालतं का? त्याने थाळी भिरकावली. अंजली हादरली. तिच्या मनात घरचा स्वयंपाकघर आठवला. आईचा स्वयंपाक, आजीचं कौतुक, वडिलांचा अभिमान. आता सगळं दूर झालं होतं. त्यानंतर आठवड्याभराने त्याने अंजलीकडून पैशाची मागणी केली. "तुझ्या घरी फोन कर, पैसे माग." "कसं मागू? बाबा तर म्हणाले मी त्यांची मुलगी नाही आता." "मग तू काय उपयोगाची? मला तर वाटलं होतं की तुझ्या घरचा पैसा, नाव काही कामी येईल." ती हादरली. "तू मला प्रेमासाठी नाही, पैशासाठी लग्न केलं का?" तो हसला. "तुला काय वाटलं? पाटील घराण्याची मुलगी रिक्षावाल्याशी प्रेम करते आणि ते खरं प्रेम असतं?" अंजलीला पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं. "म्हणजे तू माझ्यावर प्रेमच केलं नाही?" ती थरथरत विचारत होती. "प्रेम? हाहाहा. मी किती जणींना प्रेमात पाडलंय माहिती आहे का तुला? पण तू पहिली होतीस जिला फसवून मी लग्न केलं." त्याच्या डोळ्यांत आता लाज नव्हती, तर गर्व होता. गर्व की तो एका पाटील घराण्याच्या पोरीला खाली आणू शकला. त्या रात्री अंजली नुसती खिडकीतून आकाशाकडे पाहत राहिली. अश्रू संपले होते. डोळ्यांत आता फक्त पोकळी होती. "मी खरोखर चुकले. बाबा जे म्हणाले होते ते खरे होते. माझ्या प्रेमाची निवड चुकली," तिने स्वतःशीच कबुली दिली. पण आता उशीर झाला होता. तिचं माहेर तिला स्वीकारणार नव्हतं. तिचा नवरा एक व्यसनी, फसवणूक करणारा माणूस होता. आणि ती फक्त अडकलेली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने संतोषच्या मोबाईलमध्ये मेसेज पाहिले. एका नवीन मुलीसोबत. "मी तुझ्यावर प्रेम करतो" असे शब्द. तिच्या अंगाचा थरकाप उडाला. ती संतोषसमोर उभी राहिली. "ही कोण आहे?" त्याने फोन ओढून घेतला आणि पहिल्यांदा हात उगारला. धपाट्याचा आवाज खोलीत घुमला.
मी सांभाळीन काय करायचं ते. तू फक्त गप्प बस." ती आता बोलली नाही, फक्त गप्प राहिली. त्या रात्री तिच्या डोक्यात एकच विचार घोळत होता, मी कुणाकडे जाऊ? घरचं दार तर मी स्वतः बंद केलंय. आणि मग आठवली आजीची शिकवण, जगात कोणीच तुझं नसेल तरी देव असतो आणि स्वतःचा आत्मा असतो. ती उठली, एक वही उघडली, लिहायला सुरुवात केली. तिचं पहिलं वाक्य होतं, प्रेम चुकीचं नव्हतं, पण प्रेमाच्या नावाखाली मी जे विश्वास ठेवलं ते माझी चूक होती. त्या रात्रीच्या मारहाणीने अंजलीचे डोळे उघडले होते. तिचे गाल लाल झाले होते. पण जास्त जळजळत होतं ते तिचं मन. ती एकट्याने भिंतीकडे डोळे लावून बसली होती. संतोष तिच्यावर ओरडत होता, पण ती आता त्याच्या आवाजाकडे दुर्लक्ष करत होती. तिच्या मनात एकच विचार घोळत होता, किती दिवस मी ही अपमानाची शिक्षा भोगणार? प्रेमाचं स्वप्न तर केव्हाच तुटलं. आता जगायचं का फक्त जगायचं? दुसऱ्या दिवशी सकाळी संतोष नेहमीसारखा गेला. अंजली उठली, स्वतःच्या गालाकडे आरशात पाहिलं आणि खोल श्वास घेतला. तिने तिच्या वहीत काही ओळी लिहिल्या. माझं चुकलं, पण आता त्या चुका सावरायच्या आहेत. माझा आत्मसन्मान जिवंत आहे आणि तो मला पुन्हा उभं करणार. ती घराबाहेर पडली. हातात फक्त एक पिशवी होती. काही कपडे, वही आणि शिल्लक असलेले थोडे पैसे. पण मनात होता निर्धार. ती थेट एका महिला मदत केंद्रात गेली. तिथे एका सामाजिक कार्यकर्त्या होत्या, सीमाताई. माझं नाव अंजली पाटील आहे, ती म्हणाली. मी पळून जाऊन लग्न केलं, पण माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मला मदत हवी आहे, राहण्यासाठी एक जागा आणि काही काम. सीमाताईंनी तिला थांबवलं नाही. न बोलता पाणी दिलं आणि शांतपणे ऐकलं. असं वाटतं का की आता काही उरलेलं नाही? ताईंनी विचारलं. अंजलीच्या डोळ्यात पाणी आलं. पण एक इच्छा आहे. स्वतःवरचा विश्वास परत मिळवायचा आहे. सीमाताईंनी तिला एका महिलांसाठी असलेल्या सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये नेलं, जिथे महिलांना छोट्या उद्योगांसाठी प्रशिक्षण दिलं जायचं. शिवणकाम, पापड बनवणं, मेहंदी, ब्युटी पार्लर इत्यादी. इथून सुरुवात कर, त्या म्हणाल्या. अंजलीने शिवणकाम शिकायला सुरुवात केली. दिवसेंदिवस तिची लाज कमी होऊ लागली. आवाज थोडा ठाम होऊ लागला.
पहिल्या कमाईचे रुपये जेव्हा तिच्या हातात आले, ती थरथरली. आठवणी आल्या. बाबा हॉटेलमधून मिळालेले पैसे मोजायचे. आई तिच्यासाठी चपातीच्या पिठात पैसे ठेवायची. त्या रात्री तिने पुन्हा वही उघडली. संसार मोडला, घरटंही उडालं, पण उरली आहे ही ओंजळ, ज्यात आता स्वतःचा आत्मसन्मान आहे. संतोषला हे कळलं. तो तिला परत आणण्यासाठी आला. हात जोडले, दारू सोडण्याचं वचन दिलं. पण अंजली आता जुनी अंजली नव्हती. "मला तुझी क्षमा नाही पाहिजे. आता मला तुझ्या सावलीपासूनही दूर राहायचं आहे," ती म्हणाली. संतोषने रागात हात उगारण्याचा प्रयत्न केला. पण यावेळी सीमाताई आणि इतर महिला त्याच्यासमोर उभ्या होत्या. "जा इथून, नाहीतर पोलिसात तक्रार करू," त्यांनी ठामपणे सांगितलं. संतोष गोंधळलेला निघून गेला. 3 महिने गेले. अंजलीचा आत्मविश्वास परत येत होता. ती आता इतर महिलांना शिवणकाम शिकवू लागली. एका कार्यशाळेत तिने तिची कहाणी सांगितली. बिनधास्तपणे, कोणताही संकोच न ठेवता. तिच्या शब्दांनी अनेक जणींच्या डोळ्यांत पाणी आलं. पण ते अश्रू होते स्फूर्तीचे, दयेचे नव्हे. कार्यशाळेनंतर एका वृत्तपत्राचे प्रतिनिधी आले. त्यांनी विचारलं, "तुमची कहाणी आम्ही छापू शकतो का?" ती क्षणभर थबकली. मग म्हणाली, "हो. लोकांनी माझं नाव बदनाम केलं. आता त्याच नावानं मी इतरांना प्रेरणा देऊ इच्छिते." काही दिवसांत अंजलीची कहाणी दौंडच्या पाटील घराण्याच्या मुलीची संघर्षगाथा या नावाने प्रसिद्ध झाली. काही दिवसांनी तिच्या गावात तिच्या आईवडिलांपर्यंत ही बातमी पोहोचली. आई म्हणाली, "ही आपली अंजली आहे का?" बाबा शांत होते. त्यांनी पेपर हातात घेतला. अक्षर एकेक वाचत गेले. शेवटी म्हणाले, "ती अजूनही पाटील आहे. कारण पाटील कोण? जो संकटापुढे झुकत नाही." अंजलीला त्या दिवशी एक पत्र मिळालं. गावाहून आलेलं. "अंजली, तू जशी होतीस तशीच आहेस आमच्यासाठी. चुकलंस, पण सावरलीस. हे खऱ्या पाटील घराण्याचं लक्षण. तुझं माहेर तुझी वाट पाहतंय. बाबा." अंजलीचे अश्रू गळले. पण यावेळी ते पश्चात्तापाचे नव्हते. ते होते समाधानाचे. ती आजही त्या मदत केंद्रात राहते, शिकवते. पण आता तिचा चेहरा एका लढवय्या स्त्रीचा आहे.
अंजलीच्या हातात वडिलांचं पत्र होतं. तिच्या डोळ्यांत पाणी होतं, पण ते पश्चात्तापाचं नव्हे, तर स्वीकारण्याचं होतं. "तुझं माहेर तुझी वाट पाहतंय" या वाक्याने तिला दिलासा मिळाला. ज्यांच्या नजरेला ती टाळत होती, त्या वडिलांनी आता तिला परत बोलावलं होतं. किती दिवस झाले ती त्यांच्या प्रेमाची भुकेली होती. आता ती परत जायला तयार होती. पण नव्या अंजलीसारखी, जी परत येताना केवळ पापाच्या सावलीने नव्हे, तर सन्मानाच्या उजेडात येणार होती. 2 दिवसांनी अंजली एका खाजगी गाडीने आपल्या गावात परतली. तिच्याबरोबर सीमाताई होत्या. त्यांनीच आग्रह केला होता, "तुला एकटी परत जाऊ द्यायचं नाही." गावात पाऊल ठेवताना अंजलीचं मन थरथरत होतं. घरं तीच होती, रस्तेही तेच, पण लोकांच्या नजरा वेगळ्या होत्या. काही कौतुकाने, काही अजूनही तिरस्काराने. पण तिला आता त्यांचा तिरस्कार टोचत नव्हता, कारण तिने आता स्वतःला माफ केलं होतं. पाटील वाड्यापुढे गाडी थांबली. अंजली सावकाश खाली उतरली. तिच्या डोळ्यांत अश्रू होते, पण पाय ठाम होते. आई दारात उभी होती. तिच्या चेहऱ्यावर हजार भावना होत्या: राग, प्रेम, काळजी आणि समाधान. "आई," अंजली म्हणाली, पण त्याआधीच आईने तिला कवेत घेतलं. दोघी भरपूर रडल्या. "माझं बाळ परत आलं. बस, काही नको बोलूस," आई म्हणाली. वडील दारात उभे होते. एक क्षण थांबून त्यांनी अंजलीकडे पाहिलं. मग एक पाऊल पुढे टाकलं. "स्वागत आहे परत, अंजली." हे ऐकून अंजलीच्या डोळ्यांतून पुन्हा अश्रू वाहू लागले. ती वडिलांच्या पाया पडून माफी मागत होती. दुसऱ्या दिवशी गावात चर्चा सुरू झाली. "ती परत आलीये, बघूया आता काय करणार." तिच्यामुळे पाटलांची मान खाली गेली होती. पण वडिलांनी काही ऐकून घेतलं नाही. गावात एका महिलांसाठी आयोजित कार्यक्रमात त्यांनी स्वतः अंजलीला मुख्य पाहुणे म्हणून उभं केलं. "माझ्या मुलीने चूक केली होती, पण आज ती इतरांसाठी उदाहरण बनली आहे. कोणत्याही बाईला जर कोणी खोट्या प्रेमात फसवलं, तर ती मोडली पाहिजे असं नाही. ती उभी राहू शकते." आणि अंजलीने हे करून दाखवलं. सगळा गाव स्तब्ध झाला. कार्यक्रमात अंजलीनेही आपली कथा उघडपणे मांडली. "मी चुकले, पण शिकले. प्रेम हे फक्त हृदयाचं नसतं, ते डोळ्यांनीही पाहायला हवं. मी अंध झाली होते, पण आता पाहते, स्पष्ट आणि स्वच्छ.
तिच्या भाषणानं टाळ्यांचा कडकडाट झाला. ती फक्त पाटलांची मुलगी नव्हती, आता ती प्रेरणादायी महिला होती. त्या कार्यक्रमानंतर अंजलीने ठरवलं, ती गावात महिलांसाठी एक प्रशिक्षण केंद्र सुरू करणार, जिथे मुली आणि महिला स्वतःच्या पायावर उभं राहतील. आईवडिलांनी तिला पाटील वाड्यात एक जुना माळा दिला. तिथं अंजलीने सीमाताईंच्या मदतीने शिवणकाम आणि ब्युटी कोर्सची सुरुवात केली. गावातील अनेक महिलांनी नावं नोंदवली. काही तिला अजूनही टाळायच्या, पण काही लाजत लाजत विचारायच्या, "ताई, शिकवशील का?" अंजली हसून म्हणायची, "इथे काहीही लपवून ठेवायचं नाही. शिकायला आलात ना, बस मग." एका दिवशी संतोष गावात परत आला. चोर पावलांनी वाड्याजवळ येऊन पाहत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर पश्चात्ताप नव्हता, तर ईर्ष्या होती. तिला गावात इतका सन्मान मिळतोय, त्याला विश्वास बसत नव्हता. पण वडिलांनी त्याला जवळपास फिरकू दिलं नाही. "आता तिचा आणि तुझा काही संबंध राहिलेला नाही. निघून जा." तो तसाच मुकाट्याने निघून गेला. यावेळी त्याचं प्रेम कुठेही उरलं नव्हतं. अंजलीचं केंद्र विस्तारलं. तालुक्यातूनही महिला येऊ लागल्या. तिच्या केंद्राचं नाव ठेवलं गेलं, आत्मसन्मान महिला उन्नती केंद्र. एका वृत्तवाहिनीने तिची मुलाखत घेतली. "तुम्हाला वाटतं का की लोक अजूनही बदनाम म्हणूनच पाहतात?" अंजली हसली, "हो, काहींना तसंच वाटत असेल. पण माझ्यासाठी बदनामी हे माझा भूतकाळ आहे. सन्मान हा वर्तमान आणि प्रेरणा हे भविष्य." या कथेचा शेवट तिच्या वहीतील शेवटच्या पानाने होतो. प्रेमात मी हरले, पण स्वतःशीच्या लढाईत मी जिंकले. समाजाने बोट दाखवलं, पण मी तो बोट पकडून चालायला शिकले. माझी कहाणी बदनामीने सुरू झाली, पण शेवट सन्मानाने झाला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.